Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या मुंबई सेंट्रल या ठिकाणी सिप्ला कंपनीच्या हेड ऑफिसमध्ये आहे. अ, मित्रांनो, चालू घडामोडीमध्ये या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे. खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळेस आपण घरगुती उपाय करतो आणि त्याच्यावर तात्पुरता उपाय करतो, पण हा तात्पुरता उपाय नाही. आजच्या या युगामध्ये इनहेलरचा वापर जास्त प्रमाणामध्ये वापर अ, वाढलेला आहे. आता हे इनहेलर्स म्हणजे काय, तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे श्वसनासंबंधित येणारे एक अ, उपकरण आहे, ज्याद्वारे अ, आपल्याला दम लागतो, खोकला लागतो, बरेच असे आजार होतात. त्यावेळेस आपण घरगुती उपायांचा उपयोग करून ते तात्पुरतं बरं होतं, पण घरगुती उपाय हे करणं कितपत चांगले, कितपत योग्य हे ठीक आहे, परंतु कायमस्वरूपी त्याच्यावर आजार आपला बरा होत नाही. म्हणून इनहेलरचा वापर करणं किती योग्य आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. इनहेलर्स म्हणजे जे आपण अ, दम्यासाठी आपल्याला अस्थमा म्हणतो, त्याला अ, त्रास होतो अस्थमाचा, तो जे ज्याद्वारे आपण ते ओढतो आणि डायरेक्ट आपल्या फुफ्फुसापर्यंत अ, ते असर करत असतं. ज्यावेळेस आपल्याला अस्थमासारखा आजार असतो त्यावेळेस गोळ्या, औषधं, इंजेक्शनद्वारे आपण ते रक्ताद्वारे आपल्याला जातं. कधी फुफ्फुसाकडे गेलं तर घाताघातसुद्धा होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. परंतु इनहेलरचा वापर किती योग्य आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते घेतलं पाहिजे. कारण आजचं वा वाढतं प्रदूषण, वातावरण, दुष्परिणाम, पाऊस, वातावरणामध्ये म्हणजे जे लहानपणी वातावरण होतं ते वातावरण आता अजिबात राहिलेलं नाही. त्या वातावरणानुसार बदलसुद्धा झालेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये अं, बऱ्याच लोकांना आता या इनहेलरची सवय लागलेली आहे, तर ते कितपत योग्य आहे हे आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही वापरू नका. तुम्ही डॉक्टरांच्या, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या त्यांच्या सल्ल्यानुसार इनहेलरचा वापर किती प्रमाणात योग्य आहे हे पाहिलं पाहिजेत. आणि आपल्याला स्वास्थ्य निरोगी राहायचं असेल आणि ज ज्यांना अस्थमाचा त्रास आहे म्हणजे दम्याचा त्रास आहे त्या लोकांनी इनहेलरचा वापर करा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि निरोगी राहण्यासाठी आणि मोकळा श्वास घेण्यासाठी इनहेलरचा वापर करा. मी अंकुश सवालाख, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये मुंबई सेंट्रल इथून. धन्यवाद.